नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज भारतीय स्वातंत्र्याचा 79वा दिन जो संपूर्ण भारतभर धाराशिव जिल्ह्यातही आनंदाने आणि उत्साहात साजरा करण्यात येत आहे. गेल्या 24 वर्षापूर्वी सन 2002मध्ये <clears throat> स्वर्गीय पवनराजे निंबाळकर यांनी व त्यांच्या सहकार्यांनी <clears throat> पवनराजे कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू केला, त्याला आज 24 वर्ष होत आहे. आज 24व्या वर्षी या ध्वजारोहण समारंभाला पांडुरंग दादा शिंदे, भारतराव देशमुख, अंकुश मुंडे, सतीश शिंदे, पवनराजे मल्टीस्टेट लोकसमृद्धीचे मुकीम सिद्दीकी आणि सर्व सहकारी, त्याचबरोबर <clears throat> Datta मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाला सलग 24व्या वर्षी पण सातत्य आहे आणि हे सातत्य पवनराजे यांचे सहकारी, त्यांच्यावर प्रेम असणारी मंडळी सतत दाखवत असतात. आज थोड्या वेळानंतर जिल्हा अधिकारी कार्यालयावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. बाळू, तुझ्या वाढदिवसाचा केक र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तिपीठ महामार्गाला मग सोमवारी मंगळवारी महाळंगी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील 13 जवळपास 16 हेक्टर जमीन तिथल्या शेतकऱ्यांनी भूसंपादित करू दिली आणि भूसंपादन प्रक्रियेवर स्वाक्षऱ्या करत अगदी होकार पण दिला. मात्र बुधवारी चिखली येथे ज्यावेळेस या शक्तिपीठ महामार्गासाठी चिखली येथील जमीन भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी भूसंपादनचे अधिकारी तिथे पोचले, त्यावेळेस चिखलीच्या शेतकऱ्यांच्या रोषाला त्यांना बळी पडावं लागलं. शेतकऱ्यांनी तुम्ही परत आमच्या शेतात पाऊल ठेवलं तर तुमचं पाय तोडून टाकू असा धमकीवाजा इशारा पण त्या शासकीय कर्मचाऱ्यांना दिला. कारण महाळंगीत मोजकेच शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार होत्या आणि त्यांना शासनाच्या अधिकारी आणि स्थानिक आमदारांच्या याच्यामुळं त्यांना शांत करणं त्यांना शक्य झालं. मात्र चिखलीत तसं घडलं नाही. चिखली गावात तसं <clears throat> बरेचसे गटतट पण आहेत, पण ते गटतटापेक्षा जर हा विकास खरंच आमच्यासाठी योग्य असेल तर आम्ही अगदी खुशीनं जमिनी द्यायला तयार आहोत असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र हा मार्गच कशासाठी, त्या मार्गानं आमचं काय भलं होणार याचं तुम्ही सविस्तर आम्हाला हे सांगा आणि त्यावेळेस आमच्याकडं परत तुम्ही भूसंपादन आणि आमची जमिनी मोजणीसाठी या असं त्यांनी निर्धारानं सांगितलं. आणि अगदी पहिला पायरी चांगली चढता आली, पण दुसऱ्याच पायरीला पाय घसरल्याचं निदर्शन असेल. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील ज्या काही 15-16 गावातल्या जमिनी शक्तिपीठसाठी भूसंपादित कराव्या लागणार आहेत, तिथं पुढं काय होतं आहे याकडं पण शासनाचं आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी आणि जनतेचं पण लक्ष लागून राहणार ही निश्चितच. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री जे ते जेव्हापासून पालकमंत्री झालेत त्यावेळेसपासून ज्या ज्या वेळेस जिल्ह्याच्या भेटीला येतात त्यावेळेस ते स्वतःचं खाजगी विमानानं जवळचं सोलापूर, तिकडं लातूर किंवा धाराशिवच्या विमानतळावर त्यांचं ते खाजगी विमान उतरवतात आणि ते मग जिल्ह्यात येत असतात. कालही ते जिल्ह्याच्या दौऱ्यासाठी म्हणजे आज स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणासाठी येणार होते. काल ते लातूरच्या विमानतळावर त्यांनी त्यांच्या खाजगी विमानातून ते उतरले. तिथून मग त्यांनी ठरलं त्यांच्या नियोजित कार्यक्रमाप्रमाणे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. ही या भेटीत त्या दोघात नेमकी काय चर्चा झाली हे अजून काही बाहेर आलेलं नाही. मात्र या भेटीनंतर बोलताना पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी आपण मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांची भेट घेतली होती असं सांगून एक प्रकारे सरकारचा काही निरोप त्यांनी आणला होता का त्यांच्या पक्षाचा काही निरोप होता हे सांगणं टाळलं आणि या प्रश्नाला बगल देत ते पुढच्या कार्यक्रमासाठी ते तिथून मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेल्या दिवंगत विलासरावजी देशमुख यांच्या स्मृतिस्थळाला गेले. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी तिथं आदरांजली वाहिली आणि देशमुख कुटुंबियातील आमदार अमित देशमुख, धीरज देशमुख आणि कुटुंबियाची बाभळगावच्या त्यांच्या घरी जाऊन त्यांनी भेट घेतली. आज तुर्तास एवढंच. या सोबत आपण ध्वजारोहणाच्या काही व्हिडिओज पण हे करतो. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.